हे बाई रील करायला लागली, हे सगळं डायलॉग विसरून जाते. कोणता डायलॉग कोणाचा आहे, कोणता कोणाचा आहे याच्या लक्षात राहत नाही. हा, तर, अं, पाच पाच सहा सहा वेळा दहा दहा वेळा रिटेक घ्यावं लागतं परत रील. कशी काय विसरते तू? विसरण्याची तुला काही बिमारी आहे का? आजार आहे का तुला? हा, तर गजनीमध्ये आमिर खान शॉर्ट टर्म मेमरी कसे हसते बघा. डायलॉग तुझ्या लक्षात का नाही राहत सांग? कसं काय नाही राहत? हा? कसं काय नाही राहत? एका एका रीलसाठी हिला अं, पाच पाच सहा सहा कधी कधी दहा दहा बारा बारा रोल हे रिटेक घ्यायला लागतात. आणि तिचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती नुसती रिटेक वाटे रिटेक घेत राहते. नाही नाही हे बरोबर नाही झालं, परत एकदा करू. नाही नाही ते बरोबर नाही झालं, परत एकदा करू. का करते असं? हं? असे आम्हाला सपोर्ट करा.
काय बोलू?
धन्यवाद.